नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व श्री स्वामी समर्थ भक्तांना आजचा दिवस हा आनंदाचा. मित्रांनो, आज वार सोमवार, दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण आजचं मेष ते मीन राशीच्या लोकांसाठीचं राशी भविष्य बघणार आहोत. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा कामामध्ये तुम्हाला चांगली जबाबदारी वाढणार आहे. नवीन कामं भेटून जाईल. वरिष्ठांचा पाठिंबा सुद्धा चांगला भेटेल. घरामध्ये एखादी चांगली बातमी तुम्हाला चांगली भेटू शकते आणि ती बातमी ऐकून तुम्हाला आनंद होईल सगळा. आरोग्य हे चांगलं राहील, पण थोडासा थकवा तुम्हाला जाणवू शकतो. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे एक. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात संयम ठेवा, यश जवळ आहे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा आर्थिक बाबतीमध्ये तुम्हाला चांगला दिवस आहे. रखडलेले पैसे तुम्हाला मिळण्याची चांगली शक्यता आहे. कौटुंबिक मध्ये तुम्हाला वाद वाद टाळायचा आहे. घरामध्ये काही वाद असेल ते टाळायचं आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे सहा. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात शांत मनातच समाधान आहे. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला संवादात तुम्हाला सावधगिरी बाळगायची. तुम्ही कोणाशी बोलताय पहिले विचार करा आणि त्यानंतरच तुम्ही बोलायचं आहे. शब्द चुकीचे जाऊन द्यायचे नाही. नवीन ओळख तुम्हाला कोणी नवीन भेटताय, त्याच्याशी तुम्ही बोलताय तर तुम्हाला ती फायद्याची ठरणार आहे. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. जे स्टुडंट आहे, विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी चांगला आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे पाच. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात सत्य मार्गावर चालत राहा. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा भावनिक दृष्ट्या तुम्हाला संवेदनशील आजचा दिवस राहणार आहे. जुन्या आठवणी तुम्हाला मन अस्वस्थ करून देऊ शकतात. स्वामींचे जर तुम्ही स्मरण केलं तर तुम्हाला मनाला शांती चांगली भेटणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे दोन. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात देव तुमच्या सोबत आहे. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला आत्मविश्वास वाढवणारा दिवस आहे. कामामध्ये यश आणि मान सन्मान मिळेल. वडिलांकडून तुम्हाला चांगलं मार्गदर्शन सुद्धा भेटणार आहे, भेटेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे नऊ. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात अहंकार टाळा, यश चांगलं भेटणार.
पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस तुम्हाला कामामध्ये तुम्हाला थोड्याशा अडचणी येऊ शकतात, पण घाबरायचं नाही. सहनशीलतेवर जर तुम्ही सहन केलं, संयम ठेवला तर तुम्हाला तुमचे प्रश्न अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला सुटतील आणि काम पूर्ण होईल. थोडीशी आरोग्याची काळजी सुद्धा घ्यायची आहे तुम्हाला. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे पाच. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात संयम हीच खरी परीक्षा, संयम हीच खरी तुमची ताकद राहील. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा तुम्हाला नातेसंबंध सुधारण्याचा दिवस आहे. लग्न, प्रेम याविषयी तुम्हाला चांगला दिवस आहे आज आणि चांगले संकेत सुद्धा भेटेल. कलात्मक कामामध्ये तुम्हाला कामामध्ये यश भेटेल. तुमच्यासाठी शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे सहा. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात प्रेमाने जग जिंकता येते. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा तुम्हाला गुप्त शत्रू जे आहे त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे. कोणावरही जास्त विश्वास ठेवायचा नाहीये, जास्त विश्वास ठेवायचा नाहीये, जेणेकरून तुमचा ते आत्मविश्वास घालू शकतात. ध्यान आणि प्रार्थना तुम्हाला करायची आहे, जेणेकरून तुम्हाला मन हे स्थिर राहील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे आठ. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात देव न्याय करतो, शांत राहा. पुढची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा तुम्हाला भाग्याची साथ देणारा दिवस आहे. नवीन संधी तुम्हाला चालून येतील. प्रवास योग तुम्हाला चांगला आज भेटू शकतो. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे तीन. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात सकारात्मक विचार करा, सर्व सर्व काही तुमचे काम भेटून जातील. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा थोडासा कामाचा ताण तुम्हाला वाढेल आणि असं वाटेल की खूप ताण आलाय, ताण आलाय, पण तुम्ही जे मेहनत केलेलं आहे तुम्हाला त्याचं फळ नक्की भेटणार आहे आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या सुद्धा तुम्हाला वाढतील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे तपकिरी आणि शुभ अंक आहे चार. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात कर्तव्य निभावणे हीच पूजा खरी आहे. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा थोडंसं मन हे अस्वस्थ राहील. निर्णय कुठलाही निर्णय असेल तर घाईने बिलकुल घ्यायचा नाही आहे. जुने मित्र तुम्हाला भेटू शकतात आज. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे सात. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात कर्तव्य निभावणे हे पी कर्तव्य निभावणे हीच पूजा आहे. शांत मनातच मार्ग सापडतो. पुढची रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा आध्यात्मिक लाभाचा दिवस आहे. देवभक्ती असेल, जप ध्यान मन असेल तर तुम्हाला आज ध्यान करायचं आहे. मनोकामना पूर्ण होण्याची जास्त शक्यता आहे.
तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे दोन. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, श्रद्धा ही कधी वायाला जात नाही. श्रद्धा करा, ध्यान करा, मनन करा आणि स्वामींना श्री स्वामी समर्थ म्हणत चला. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राशी भविष्य बघितलेलं आहे. आजच्या दिवशीचं राशी भविष्य तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा लास्टपर्यंत, अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.